असून चालत नाही, सुट्टी मेकर सुद्धा तेवढा चलाक लागतोय. साथ जुळावा लागतोय तेव्हा हा खेळ होतोय. आणि साथ कसा जुळवला पाहिजे, नियोजन कसं केलं पाहिजे याचा सुद्धा प्रत्येक
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील दुसरा सेमी होतो. एकूण 6 गाड्या आहेत आणि 6 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. पड्याला सुंदर गाडी पळते. आड्याल साई पडेल दिला छोटू धुरकरे. लढत लढत झाली.
आता
अशी लढत परवाच्या मैदानात पाहायला मिळाली होती छोटू धुरकरी आणि शाकीर तात्यामध्ये.
समोरची पब्लिक लक्ष द्या गाड्यांवरती, समोरची पब्लिक.
तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतो आणि घेतला. एका मालकाच्या दोन गाड्या एका सेमीत होत्या, परंतु त्यातली एक गाडी फायनल साठी पात्र ठरवली की काय निकाल गेलाय थर्ड अंपायरकडे. अशा सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल, दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटा मुंबई.